नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण शब्दार्थ पाहणार आहोत. मग शब्दार्थ कुठले असले पाहिजेत? हे शब्दार्थ हे तुमच्या सगळ्या अवतीभोवतीचे शब्द असले पाहिजे, तरच तुम्हाला इंग्लिश बोलता येईल आणि समोरच्याने बोललेलं तुम्हाला समजेल आणि तुम्हाला लिहिता पण येईल. पहा, शब्दार्थ हे जे मी देणार आहे हे तुम्ही तोंडपाठच करा आणि शेवटपर्यंत हे शब्द तुम्ही म्हणजे हे लेक्चर तुम्ही पहा, कारण की ह्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे की जो एक शब्द आहे त्याच्या रिलेटेड अनेक शब्द असतात ना. जसे की पहा, आवश्यक, आवश्यक गोष्ट, नंतर आवश्यक होणे, आवश्यक करणे, आवश्यक वाटणे, आवश्यक वाटल्यास किंवा आवश्यक असल्यास, तसंच माझ्या इथे, इथपर्यंत, इथला, इथचा, नंतर पहा कधी काळी, कधीतरी, कधीपासून, कधीपर्यंत. बघा, हे जे शब्द आहेत हे शब्द तुम्ही तोंडपाठच करा आणि हे लेक्चर पूर्ण पहा, लिहून काढा हे शब्द आणि तुमच्या मित्रांमध्ये ही माहिती शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, पहिला जो शब्द आहे तुमचा काय? आवश्यक. काय? आवश्यक. आवश्यक. आता आवश्यकसाठी तुम्ही इंग्रजीमध्ये किती शब्द वापरू शकता? पहा, पहिला शब्द आहे त्याचा नेसेसरी. काय? नेसेसरी. नेसेसरीची स्पेलिंग पहा, NECESSARY, necessary. Sorry, हा. त्याच्यानंतर आहे एसेन्शियल. आता इथं TIAL ह्याचा शल असा अर्थ होतो, एसेन्शियल. नंतर आहे नीडेड म्हणजेच आवश्यक, नंतर आहे रिक्वायर्ड, त्याच्यानंतर आहे तुमचा व्हायटल म्हणजे अत्यंत महत्वपूर्ण. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला जर कायद्याने जर म्हणायचंय की हे कायद्याने आवश्यक आहे, त्यासाठी शब्द आहे मॅन्डेटरी. काय? मॅन्डेटरी. काय? मॅन्डेटरी, कायद्याने कंपल्सरी म्हणजे कायद्याने तुम्हाला आवश्यक आहे त्यावेळेस. आता आवश्यक गोष्ट, काय? आवश्यक गोष्ट, त्यासाठी तुम्हाला काय वापरायचंय? नेसेसिटी. काय? नेसेसिटी. नंतर आहे the needful.
नीडफुल. ओके, म्हणजेच आवश्यक गोष्टसाठी काय तुम्हाला वापरायचंय? नेसेसिटी आणि the needful. त्याच्यानंतर आहे बघा, पहा काय आहे, आवश्यक होणे. आवश्यकचं काय आता? आवश्यक होणे, आवश्यक होणे त्याच्यासाठी काय तुम्हाला लिहायचंय? To become necessary, to become necessary. आता आवश्यक करणे, काय आवश्यक करणे, त्याच्यासाठी लिहायचंय तुम्हाला टू मेक समथिंग. हे काय आहे? आवश्यक करणे, टू मेक कंसामध्ये समथिंग ह्या आणि नेसेसरी. त्याच्यानंतरचा शब्द आहे आवश्यक वाटणे. काय? एखादी गोष्ट आवश्यक वाटणे, त्यावेळेस काय वापरणार तुम्ही? टू फाइंड कंसामध्ये समथिंग, म्हणजे इथं तुम्हाला ती गोष्ट लिहायची आहे, to find something necessary. Okay, त्याच्यानंतर आहे आवश्यक वाटल्यास. आवश्यक वाटल्यास if need be. त्याच्यानंतर आहे आवश्यक असल्यास. काय? आवश्यक असल्यास if necessary. Okay, नंतर आवश्यकता. काय आवश्यकता? आवश्यकतासाठी काय? अ रिक्वायरमेंट, अ रिक्वायरमेंट किंवा नेसेसिटी. हे काय झालं तुमचं? आवश्यकता. आता आवश्यकतेनुसार म्हणजे अकॉर्डिंग टू नीड. काय? अकॉर्डिंग टू नीड म्हणजे आवश्यकतेनुसार. बघा हे झाले तुमचे शब्द, आवश्यकच्या रिलेटेड शब्द सगळे. ओके, आता याच्यानंतरचा जो शब्द आहे तो आहे तुमचा काय, खूप तुमचा रोजच्या वापरातला शब्द आहे, तो रोजच्या वापरातला शब्द आहे, म्हणजेच मराठीमध्ये सांगतो इथे. काय? इथे. मग इथेसाठी तुम्ही काय वापरणार? काय वापरणार इथेसाठी? हिअर. काय? इथे किंवा हा इथे. इथेसाठी तुम्हाला काय घ्यायचंय? हिअर. आता ह्याच्यानुसार आता इथेला तुम्ही अजून एक शब्द वापरू शकता, here अबाउट्स. माझ्या इथे. काय? माझ्या इथे म्हणलं तर काय? ॲट my house किंवा टू my house. Okay. त्याच्यानंतर पहा, इथपर्यंत. काय? इथपर्यंत, टिल here किंवा अप टू this place. नंतर इथपर्यंत की. काय? इथपर्यंत की म्हणजे up to the point that, up to the point that. काय ह्याचा अर्थ काय? इथपर्यंत की. आता इथला, इथचा, आपण म्हणतो ना हा माणूस इथला आहे किंवा इथचा आहे, त्यावेळेस तुम्हाला काय लिहायचंय? Of this place, of this place. त्याच्यानंतर आहे इथलं हवामान. काय? इथलं हवामान, the weather here. काय? The weather here. त्याच्यानंतर आहे इथल्या इथे. काय? इथल्या इथे म्हणजे इथल्या इथेच, म्हणजे राईट here. काय? Right here. इथून मग फ्रॉम here. काय? फ्रॉम here म्हणजे इथून. आता तुम्हाला इथूनच म्हणायचंय तर मग काय येणार? From this very place. काय? इथूनच. त्याच्यानंतर आहे इथून पुढे. बघा, इथं लिहितो मी, दुसऱ्या पेनाने लिहितो, मग तुमच्या लक्षात येईल. इथून पुढे म्हणजे हेन्स. त्याच्यानंतर आहे हेन्स फोर्थ. त्यानंतर आहे तुमचं हेन्स फॉरवर्ड. नंतर आहे here after. त्याच्यानंतर आहे इथेच. इथेचला सेम राईट here, right here. इथेच कुठेतरी आसपास, इथेच कुठेतरी आसपास, समवेअर here.
ओके, हे झाले शब्द तुमचे इथे च्या रिलेटेड. आता ह्याच्यानंतर आहे कधी. काय? कधी. ओके, मी बोर्ड जरा वाईप आउट करतो. हे शब्द लिहून घ्या व्हिडिओ पॉज करून आणि हे शब्द तोंडपाठच करा, तुमच्या रोजच्या वापरातले आहेत. ओके, तुम्हाला बोलायचं असेल तर हे शब्द तुम्हाला पाठच करावे लागणार आहेत, कारण की हे शब्द खूप महत्वाचे आहेत, तुमच्या रोजच्या वापरातले आहेत, तुम्हाला क्षणाक्षणाला हे त्यांचा वापर होणार आहे. पहा, त्याच्यानंतरचा शब्द आहे तुमचा काय? कधी. काय? कधी. आता कधीसाठी तुम्ही काय वापरणार? एकतर एवर आणि दुसरा आहे व्हेन. बघा, कधी कधी. काय? कधी कधी. कधी कधी म्हणजे sometimes, occasionally, occasionally, once, once in a while, once in a while किंवा ॲट टाइम्स किंवा ऑफ अँड ऑन. ह्या शब्दांचा अर्थ होतो कधी कधी. आता ह्याच्यानंतरचा कधी ना कधी. काय? कधी ना कधी, sooner or later, sometime or sometime or sorry another, sometime or another. आता कधी काळी. काय? कधी काळी, ॲट वन टाइम. दुसरा आहे लॉंग ॲगो. त्याच्यानंतरचा आहे कधीचा, कधीचा, what time, of what time question mark. नंतर आहे कधीतरी म्हणजेच सम टाइम. काय? Some time. 2 मिनिटं बोर्ड पुसतो मित्रांनो. हे शब्द लिहून घ्या पॉज करून.
त्याच्यानंतर आहे कधीपर्यंत. काय? कधीपर्यंत म्हणजे फॉर how long. त्याला अजून एक शब्द आहे टिल वेन आणि क्वेश्चन मार्क. त्याच्यानंतर आहे कधीपासून. काय? कधी पासून, सिन्स when म्हणजेच कधीपासून. त्याच्यानंतर आहे कधीही. कधीही म्हणजेच वेनेवर, ॲट एनी टाइम. नंतर आहे एनी डे. नंतर कधीही नाही म्हणजेच नेव्हर. बघा, हे शब्द होते तुमचे आवश्यक, इथे आणि कधी ह्याच्या रिलेटेड शब्द पाठ करा, याच्या वाक्यरचना बनवा, कारण की प्रत्येक शब्दाचा थोडासा वापर हा वेगळा असतो, त्यासाठी तुम्हाला थोडंसं स्टडी करावं लागेल. हा, आपण हे पाठ करून ठेवा, तुम्हाला रोजच्या वापरात येणारे शब्द आहेत. हा, ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.